बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या रस्त्यामुळे अघई पिवळी विभागातील नागरिक हैराण. मुंबईची तहान भागवणारे तानसा व वैतरणा धरण शहापूर तालुक्यात असून मुंबईच्या दिशेने जाणारे रस्ते व मोरव्यांची अवस्था अतिशय खराब आहे. जणू काही येथील स्थानिक नागरिकांचा मृत्यूचा सापळाच बनला आहे. नुकताच वृत्तपत्रांमध्ये तानसा धरण पाण्याने पूर्ण भरल्यामुळे सर्वत्र आनंद व्यक्त केला जातो, जेणेकरून मुंबईच्या नागरिकांचे जीवन सुरळीत चालावे, पण सतर्कतेचा इशारा येथील नागरिकांना दिला जातो. येथील स्थानिक शेतकऱ्यांनी आपला उदरनिर्वाह करणाऱ्या तसेच पोटाची खळगी भरणाऱ्या जमिनी येथील तलाव व जलवाहिनी पसरवण्यासाठी दिल्या आहेत, परंतु त्यांच्या नशिबी खराब रस्ते व नवसाला पुजलेला दुष्काळच राहिला आहे. पुणदे फाटा ते अघई दरम्यानच्या रस्त्यामुळे मुंबईच्या दिशेने नोकरी करणाऱ्या येथील तरुणांचा रस्त्याच्या व मोरव्याच्या दुरावस्थेमुळे मोठ्या प्रमाणात अपघात झाले आहेत आणि त्यांची कुटुंबेही उद्ध्वस्त झाली आहेत. मुंबईकडे पाणी पुरवठा करणाऱ्या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या खात्याकडून या विभागातील नागरिकांसाठी कुठल्याही प्रकारचे सुसज्ज असं हॉस्पिटल केले नाही किंवा रस्ते व शैक्षणिक सुविधा नाही, ही मोठी शोकांतिका येथील नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे.